खर्च करायच्या आधी कमवायला शिका. लिहायच्या आधी विचार करायला शिका. हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी जगायला शिका. जीवनात एवढ्याही चुका करू नका की पेन्सिलच अगोदर संपून जाईल आणि रबराला एवढाही वापरू नका की जीवनाच्या अगोदर कागदच फाटून जाईल. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. आपलं वय व पैसा यांच्यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. मृत्यूनंतरचं हेच कटू सत्य. पत्नी दरवाजापर्यंत, समाज स्मशानापर्यंत आणि पुत्र अग्निदानापर्यंत आणि फक्त आणि फक्त कर्म शेवटपर्यंत. जिच्या उदरात जन्म होतो ती माता, जिच्या उदरात अस्त होते ती माती, यातील वेलांटीचा फरक म्हणजे माणसांचे जीवन. नक्की ऐका. जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्याने ठेवलं, शिक्षण दुसऱ्याने दिलं, रोजगार दुसऱ्याने दिला, इज्जत दुसऱ्याने दिली, पहिली आणि शेवटची आंघोळसुद्धा दुसरेच घालणार, मरणानंतर संपत्ती दुसरेच वाटून घेणार आणि स्मशानभूमीत दुसरेच घेऊन जाणार. तर देखील संपूर्ण आयुष्यभर माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व असतो हे सांगणं मात्र कठीणच. दुःख इतकं नशीबवान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात. धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळवून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. किती विचित्र आहे ना? माणसाच्या शरीरात 70% पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येतं आणि माणसाचे हृदय रक्ताचे बनलेले असून हृदय दुखावलं की डोळ्यातून पाणी येतं. चांगले मेसेज नेहमी जास्तीत जास्त शेअर करा, मनाला खूप वेगळा आनंद मिळेल. खूपच सुंदर लेख आहे, त्यामुळे मी तो तुमच्यापर्यंत पाठवला. तुम्ही इतर ग्रुपवर सेंड करा. पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.